नमस्कार मंडळी, राम राम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज मला पूर्ण गार्डनची क्लिनिंग करायची होती. झाड वगैरे खूप वाढले होते, तर पूर्ण कटिंग वगैरे क्लिनिंग करून घेतलं मी. आणि मनी प्लांट मला खूप दिवसापासून किचनमध्ये ठेवायचं होतं, तर मी बॉटलचाच वापर केला आहे. तर बॉटल मी कट करून अशा मनी प्लांट कटिंग लावलं आणि मस्त किचनमध्ये ठेवलं आहे. तर खूप छान दिसत होतं. मला खूप दिवसापासून ठेवायची इच्छा होती मला. तर तुम्हाला पण कसं वाटत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आज मला चिकन बिर्याणी बनवायची होती, तर पूर्ण मसाला वगैरे तयार करून घेतलं. तर संडे स्पेशल चिकन बिर्याणी मस्त अशी बनवलं मी. हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे. तर चिकलूला मी शाळेत सोडून आलो घरी आणि पूर्ण कामं आता आवरायचे होते मला. तर पहिले मी किचन आवरून घेते, नंतर पूर्ण हॉल, बेडरूम वगैरे पूर्ण घर आवरून घेते मी. तर रोजचं माझं हाच काम आहे, म्हणजे चिकलूला सकाळी लवकर शाळेत सोडून येते मी, त्याला डबा वगैरे करून देते. घरी आलो की मग पूर्ण घराचे पूर्ण कामं आवरून घेते आणि मग थोडं टाईम मिळते मला, त्यामध्ये मी थोडं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करते. पूर्ण घर माझं आवरून झालं आहे आणि एकदा पूर्ण घराची क्लिनिंग झाली की मनाला खूप शांती वाटते की आपलं काम झालं बाबा असं वाटते. आणि काल मी मनी प्लांट लावलं होतं ना, तर दोन हॉलमध्ये पण मी दोन कुंड्या ठेवलं होतं, तर मस्त हॉलमध्ये पण खूप छान दिसत आहे. घराचे कामं आवरून मला थोडं टाईम मिळतो, त्या टाईममध्ये हा पण ड्युटी असतो मला. तर मिस्टराचे ड्रेस पण मी प्रेस करते, म्हणजे 8-10 दिवसांनी मी एक दोन तीन दोन तीन ड्रेस प्रेस करत असते. तर आज टाईम होतं माझ्याकडे, म्हणून मी 4-5 ड्रेस मस्त मिस्टराचे प्रेस केलं मी. हा व्लॉग पण नेक्स्ट डेचा आहे. तर मी चिकलूसाठी डब्यासाठी पनीर भुर्जी बनवत आहे. हा रेसिपी शेअर करावी म्हणून मी करत आहे तुम्हाला. तर पनीर भुर्जीसाठी मी 2 कांदे, 1 टोमॅटो आणि 1-2 हिरव्या मिरची बारीक कट करून घेतलं. तेलामध्ये जिरा मोहरी टाकलं. तेलात कांदे हिरवी मिरची फ्राय करून घेतलं. फ्राय होत आहे तोपर्यंत मी पनीरला मॅश करून घेत आहे. तर मी असंच मॅश करून घेते पनीरला, हाताने पण आपण पूर्ण बारीक करू शकतो. कांदे फ्राय झाले आहे तर टोमॅटो टाकून हळद, चटणी, मीठ आणि धनिया कूट टाकत आहे मी आणि पूर्ण मसाले टाकून छान मिक्स करून घेतलं. पूर्ण मसाले टाकून 2 मिनिट मी छान शिजू दिलं. टोमॅटो छान सॉफ्ट झाले आहे. तर आता मी पनीर टाकत आहे. पनीर टाकून छान मिक्स करून 2-3 मिनिट मीडियम फ्लेमवर शिजू दिलं. तर खूप छान छान भाजी झाली होती. चिकलूला तर खूप आवडते. तर लहान मुलांना मस्त असं डब्यात दिलं तरी खाऊन घेतात. तर मस्त पोळी पण बनवलं मी गरम गरम. कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. आवडला व्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.